राम राम मंडळी, आज बनवणार आहोत आपण ज्वारीची भाकर आणि बेसन. बघू शकता भाकर बनवायलो मी. ज्वारीची भाकर आणि बेसन खूप छान लागते खायला. कोणाकोणाला आवडते मित्रांनो कमेंट करून सांगा. बेसन गरम गरम आणि गरम गरम ज्वारीची भाकर. चला तर मग आपण भाकर टाकून घेऊया, ज्वारीची थापून घेऊया. एकदम छान भाकरी बघा, अशा मस्त पतल्या पतल्या थापायच्या, एकदम छान लागते पतली पतली भाकर, जास्त जाड नाही करायची. हे बघा कसं टरटर फुगायली बघा आपली भाकर ज्वारीची, एकदम मस्त लागते ज्वारीची भाकर आणि बेसन. गरम गरम तुम्ही खाऊन तर बघा, एक बार बनवून खाऊन तर बघा किती छान लागते. हे बघा आपल्या भाकरी, सर्व भाकरी अशा थापून घेऊया पतल्या पतल्या मस्त पातळ पातळ. हे बघा असं पाणी लावून घेतलेलं आहे भाकर टाकून आपण. आता उलटून घेऊया भाकर. हे बघा बेसनसाठी वाटीभर बेसन घेतलेलं आहे, आपल्या डाळीचं दळून आणलेलं आहे बेसन. हे एकदम टेस्टी लागते आपल्या घरच्या डाळीचं दळून आणलेलं. हिरवी मिरची घेतलेली आहे, बारीक करून घेऊया मिरचीला. याच्यातच बारीक करून घेते आता कुटणीतच मी. दोन चार कळ्या लसणाच्या टाकून घेऊया याच्यामध्ये. कढीपत्ता थोडासा घेतला आहे, पाच सात लसणाच्या कळ्या घेतल्या, दोन कांदे घेतलेले आहेत. लसणाच्या कळ्या आणि थोडंसं मीठ टाका, लवकर वाटण्यात येते चटणी. कांदा कापून घेऊया. चला मग आपण बेसन फोडणी देऊन घेऊया. आता कढई ठेवलेली आहे गॅसवर, तेल टाकून घेऊया.
थोडंसं जिरे आणि मोहरी टाकून घेतलेली आहे. थोडंसं लसण पण टाकलेलं आहे. कढीपत्ता पाच सात पानं कढीपत्त्याचे, कांदा टाकून घेऊया आता. एकदम झणझणीत बेसन बनणार आहे आपलं छान. चांगला ला कांदा आपला लालसर होईपर्यंत तळून घेऊया, परतून घेऊया. हे काही चटणी टाकून घेऊया. चटणीला पण चांगलं तळून घ्यायचं आहे, कारण की हिरवी मिरची मी भाजलेली नाही. थोडीशी हळद, थोडंसं मीठ घालून घेऊया. आपल्या चटणीला चांगलं तळून घेऊया आता, सगळं मिक्स करून पाणी टाकून घेऊया. आपल्याला जेवढं लागते बेसन तेवढं पाणी टाकून घ्यायचं. हो का, चांगलं उकळलेलं आहे ते फोडणीचं पाणी आपलं फोडणी दिलेलं. आपण बेसन टाकून असं जोपर्यंत गड्डे नाही राहणार तोपर्यंत असंच हलवून घेऊया आपण. गड्डे गड्डे असतात नसता होतात बेसनमध्ये. बघू शकता आपलं बेसन. हे का या मित्रांनो, ज्वारीची भाकर आणि बेसन गरम गरम खायला आवडली असेल तर, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एका नवीन रेसिपीमध्ये भेटूया. असंच असंच सपोर्ट करत राहा. बाय बाय, चला.